एमआयडीसी परिसरातील व्ही सेक्टरमधील बंद असलेल्या कंपनीमध्ये चोरी करणारे आरोपी 4 तासात एमआयडीसी पोलिसांनी घेतले ताब्यात. दिनांक 13/7/2025 रोजी जळगाव शहरातील एमआयडीसी परिसरात व्ही सेक्टरमधील बंद असलेल्या व्ही 15 या कंपनीतून 18,000 रुपये किमतीचे तांब्याच्या तारेचे वायरचे रील व 5006 रुपये किमतीचे पॉलिकेप नावाचे पॅकिंग असलेले इलेक्ट्रिक वायरचे 7 बंडल असे व व्ही 120 गौरी पॉलिमर्स या बंद कंपनीतून चटई बनवण्याच्या मशीनचे सुमारे 25,000 रुपये किमतीचे नवे जुने स्पेअर पार्ट असा एकूण 48,600 रुपये किमतीची चोरी झाल्याबाबत एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 510/2025 BNS कायदा कलम 334(1), 305A प्रमाणे गुन्हा नोंद झाला होता. तरी सदर गुन्ह्याबाबत माननीय पोलीस निरीक्षक श्री बबन आव्हाड यांनी गुन्हे शोध पथकास सदर गुन्हा उघड करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे यांनी गुन्ह्यात घडलेल्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज चेक करण्याकामी police head constable Ganesh Shirsale, Ramkrishna Patil, police constable Rahul Ragade, Vishal Koli, Ganesh Thakare, Rahul Ghete व नितीन ठाकूर अशांचे पथक तयार केलं. नेत्रम योजनेद्वारे जळगाव एमआयडीसी परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. त्याप्रमाणे वरील पथकातील अंमलदार यांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज व नेत्रम कार्यालय येथील कॅमेरे चेक केले असता दोन अज्ञात महिला या व्ही सेक्टरमधील बंद पडलेल्या कंपनीत वरील वर्णनाचं सामान गोणीत भरून चोरी करताना दिसून आल्या. तसेच घटनास्थळावरील आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही चेक केला असता सदरच्या महिला या चोरी केलेल्या सामानच्या गोण्या त्यांच्या साक्षीदारांनी आणलेल्या रिक्षात भरून घेऊन जाताना दिसून आल्या. त्यानुसार सदरची रिक्षा नंबर निष्पन्न करून व सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा अज्ञात इसम याचे नाव निष्पन्न करून त्यास चोरी गेलेल्या मालासह व माल वाहून नेण्याकामी वापरण्यात आलेली मालवाहू रिक्षासह ताब्यात घेतला आहे. ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव इम्रान खान सलीम खान भिस्ती उर्फ रेपट्या, राहणार शाहूनगर, जळगाव असं असून त्याच्याकडे 18,000 रुपये किमतीचे तांब्याच्या तारेचे 13 रील, 5006 रुपये किमतीचे पॉलिकेब नावाचे पॅकिंग असलेले इलेक्ट्रिक वायरचे 7 बंडल व 25,000 रुपये किमतीचे चटई मशीनचे नवे जुने स्पेअर पार्ट असा वरील वर्णनाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित सो, माननीय पोलीस निरीक्षक श्री बबन आव्हाड यांच्या सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, police head constable Ganesh Shirsale, police head constable Ramkrishna Patil, police constable Rahul Ragade, Vishal Koli, Ganesh Thakare, Rahul Ghete व नितीन ठाकूर यांनी केली असून सदर गुन्हा उघडकीस आणण्याकामी नेत्रमचे पोलीस अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल पंकज खडसे व पोलीस कॉन्स्टेबल मुबारक देशमुख यांनी सहकार्य केलं आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हा police head constable Ramkrishna Patil व पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र मोरे हे करीत आहेत.